श्री स्वामी समर्थ.
गाड़ी हो गई
ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे. ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशाच्या मागे लागलाय. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असा आहे ज्याच्या या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहे.
यार अपने तो कुत्ते की आती है। या आज हम लोगों को फाइनल कार मिल
कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजे महाराजांचे सेवेकरी.
मिल गई डॉज वाइपर।
असा एक तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी दाखवावा ज्याच्या घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा यांचा वास नाही. जिथे महाराज आहेत तिथे समस्त ब्रह्मांड वास करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ.